ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नंदीध्वज मिरवणूक मार्गावरील अडथळे दूर करण्याचं काम महापालिकेच्या वतीने सध्या वेगात सुरू आहे.
महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला 13 जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून यात्रेची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. दररोज नंदीध्वज पेलण्याचा कसून सराव सुरू असून घरोघरी सराव नंदीध्वजांचं मनोभावे पूजन करण्यात येत आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं आवश्यक ती सर्व तयारी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे हे बारकाईनं लक्ष घालून यात्रा सोहळ्याच्या वेळी कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी पालिका प्रशासनाच्या वतीनं जी काही काळजी प्रतिवर्षी घेण्यात येते अथवा जी आवश्यक तयारी प्रशासनाच्या माध्यमातून करायची असते ती करण्यावर विशेष भर देत आहेत. दरम्यान गुरुवारी नंदीध्वज मिरवणूक मार्गावरील अडथळे दूर करण्याचं काम महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं. यात्रेचे प्रमुख मानकरी हिरे हब्बू यांच्या वाड्यापासून ते शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरापर्यंतच्या मार्गावरील असलेल्या वृक्षांच्या अडथळा ठरू पाहणाऱ्या फांद्या काढून टाकण्यात आल्या. यावेळी आवश्यक ती खबरदारी आणि काळजी घेण्यात आली. मिरवणूक मार्गावरील सर्व प्रकारचे अडथळे हे दूर केले जाणार असून या मार्गावर असलेले केबल तसंच इंटरनेट केबल हे जर अडथळा ठरत असतील तर ते संबंधित कंपन्यांनी तातडीनं दूर करावेत. नंदीध्वजांना यांचा कोणताही अडथळा होऊ नये याची खबरदारी घ्यावी असं आवाहनही प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. अवघ्या काही दिवसांवरच यात्रा सोहळा आल्यानं या संदर्भात योग्य त्या नियोजनावर आणि तयारीवर विशेष लक्ष दिलं जात आहे.